पेण तालुक्यात दीड दिवसांच्या गणरायाला भाविकांचा अश्रुपूर्ण निरोप. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात उत्साहात व भक्तिभावात विसर्जन सोहळा संपन्न. पेण तालुक्यातील गणेशभक्तांनी दीड दिवसांच्या लाडक्या गणरायाला अश्रुपूर्ण निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात गुरुवारी पार पडलेल्या विसर्जन सोहळ्यात गावोगावी भक्तिमय व उत्साही वातावरण अनुभवायला मिळाले. बुधवारी सत्तावीस रोजी ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या निनादात वाजतगाजत मोठ्या थाटामाटामध्ये बाप्पाचे आगमन झाले. सकाळी घटस्थापना झाल्यानंतर आरती, भजन, कीर्तन, मोदकाचा प्रसाद असा अल्प पाहुणचार घेतल्यानंतर अवघ्या दीड दिवसांनी भक्तांनी आपल्या आराध्य दैवताला निरोप दिला. सायंकाळी चारनंतर वाड्या वस्त्यांतून गणेशमूर्तींच्या मिरवणुका निघाल्या. डोक्यावर बाप्पाची मूर्ती घेऊन भक्तांनी भजन, बेंजो, ढोल ताशांच्या तालावर नृत्य केले. वातावरणात भक्तिभाव, आनंद व उत्साहाची सांगड दिसून आली. विसर्जन स्थळांवर पोहोचल्यावर सामूहिक आरत्या घेण्यात आल्या. त्यानंतर भाविकांनी अश्रुपूर्ण नजरेने बाप्पाला निरोप दिला. गणेशाच्या आगमनावेळी आनंदाने उजळलेले चेहरे निरोपाच्या क्षणी मात्र दुःखाने भरून आले. भाविकांच्या जयघोषात अखेर बाप्पाचे विसर्जन पार पडले. विसर्जनावेळी सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली होती. पेण तालुक्यातील नदी तलाव परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी काटेकोर नियोजन करण्यात आले होते. याशिवाय पेण नगर परिषदेच्या वतीने स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. तसेच विसर्जनासाठी आलेल्या भाविकांना सुविधा मिळाव्यात म्हणून विविध ठिकाणी मदत केंद्रांची सोय करण्यात आली होती. पेण तालुक्यातील प्रमुख नदी तलाव तसेच विविध विसर्जन स्थळांवर गणेशमूर्तींचे विसर्जन पार पडले. भाविकांनी बाप्पाला निरोप देताना पुढल्या वर्षी लवकर या अशी आर्त हाक दिली. गणेशभक्ती, उत्साह व श्रद्धेने नटलेला हा सोहळा अखेर भावनिक वातावरणात संपन्न झाला.
मोरया, मोरया. हा.
गणपती बाप्पा.